सर्वांना जिंदाबाद. आज आपल्या संविधानाला बरोबर 75 वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्याचबरोबर श्रमजीवी संघटनेलाही 43 वर्ष पूर्ण होत आहेत. या दोन्ही पवित्र दिवसांच्या निमित्ताने आज वाडा शहरामध्ये श्रमजीवी संघटनेमार्फत हा दिवस साजरा होतोय. अगदी उत्साहात तुम्ही हा दिवस साजरा करताय, त्याबद्दल तुम्हाला मी धन्यवाद देतोय. आणि या कार्यक्रमाला उपस्थित असलेले श्रमजीवी संघटनेचे सगळी मान्यवर मंडळी, सर्व कार्यकर्ते, खास करून ज्यांनी आम्हाला कार्यक्रमाला बोलवलं ते आमचे कार्यकर्ते चंद्रकांत विगणे, सुजाताताई आणि सर्व मोंढ्याच्या पाड्यातील सगळी मित्रमंडळी. भाऊंनी 43 वर्षापूर्वी एक संघटनेचं छोटंसं बीज रोवलं आणि त्याचा आज वटवृक्ष झालाय. संघटना गाव पाड्यात, खेड्यात जिथे अन्याय होतोय, अत्याचार होतोय, तिथे न्याय मिळाला पाहिजे असं वाटतंय, तिथे श्रमजीवी संघटना सर्वकडे पोहोचलेली आहे. वाडा शहरामध्ये जे पाडे आहेत, म्हणजे खरं तर वाडा शहरामध्ये पहिल्या क्रमांकाची लोकसंख्या ही आदिवासी समाजाची आहे. म्हणजे वाडा शहराच्या भोवती जे सगळे पाडे आहेत त्यांची लोकसंख्या बघितली, आता नगरपंचायतीच्या निवडणुका चालू आहेत आणि त्याच्यामधली जर मतदारसंख्या बघितली तर पहिल्या क्रमांकाची मतदारसंख्या ही आदिवासी समाजाची आहे. आतापर्यंत आदिवासी समाजाला काय मिळालंय, कोणी न्याय दिलाय किंवा या समाजात हे गांभीर्याने आतापर्यंत कोणीही पाहत नव्हतं, पाहिलं नव्हतं. मात्र विद्युलताताई आणि विवेक भाऊ यांनी ठरवलं आणि गोरगरिबांच्या उत्कर्षाचं, उन्नतीचं काम सुरू केलं. अनेक संकट आली, अनेक अडथळे आले, मात्र त्या सगळ्या संकटांवर मात करून आज श्रमजीवी संघटना पालघर आणि ठाणे जिल्ह्यातील पहिल्या क्रमांकाची संघटना बनली आहे. आजचा दिवस आम्ही का साजरा करतोय? म्हणजे खरं तर 75 वर्ष संविधानाला झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक चांगलं संविधान आपल्या देशाला दिलं. म्हणजे त्या संविधानामधील तरतुदीनुसार जर हा देश चालला तर हा देश केव्हाच सुजलाम सुफलाम झाला असता. मात्र 75 वर्षानंतरही आम्हाला संविधान माहीत नाही, संविधानामधील तरतुदी माहीत नाही आणि संविधानानुसार कोणी वागत नाही. आणि म्हणून आजही विवेक भाऊंना गावकुसाबाहेरच्या आदिवासींसाठी, कातकरी समाजासाठी काम करावं लागतंय, त्यांच्यासाठी संघर्ष उभारावा लागतोय, आंदोलन करावी लागतात. ही खरी तर लाजिरवाणी गोष्ट आहे. आजही गावकुसाबाहेरचा कातकरी समाज हा सगळ्याच सोयी सवलतींपासून, अगदी जगण्याच्या हक्कापासून वंचित राहिलेला आहे. आणि म्हणून श्रमजीवी संघटनेमार्फत आम्ही गेली 5 वर्ष कातकरी समाज उन्नती अभियान राबवतोय, कातकरी समाजाच्या प्रश्नांवर चळवळ उभारतोय आणि या चळवळीच्या माध्यमातून कातकरी समाजाला न्याय मिळावा यासाठी अथक परिश्रम श्रमजीवी संघटना करते. मी श्रमजीवी संघटनेला खास करून धन्यवाद देईन की जे आम्हाला प्रश्न पडत नव्हते, आम्हाला ज्यांच्याबद्दल काही वाटत नव्हतं, त्या कातकरी समाजाबद्दल विवेक पंडित यांना काहीतरी वाटतंय की हा माझा समाज आहे, ही माझी लोक आहेत आणि आजही घराच्या खालची जागा यांची नाहीये, त्यांना साधा आधार कार्ड नाहीये, त्यांच्याकडे रेशन कार्ड नाहीये, ते त्यांना मिळावं, त्यांना जगण्याचा हक्क मिळावा, ते माणसात यावेत आणि म्हणून एक चळवळ उभी राहते, एक संघर्ष उभा राहतो आणि त्या चळवळीशी आम्ही जोडले जातो. आम्हाला खरं तर या सगळ्या गोष्टींचा एकूणच विद्युलता पंडित आणि विवेक पंडित या दाम्पत्याचा आम्हाला अभिमान वाटतो की ज्या जिल्ह्यामध्ये आम्ही राहतोय त्या जिल्ह्यामध्ये एका बाजूला प्रचंड श्रीमंती आहे, म्हणजे पैसा कुठे ठेवावा हा मोठा प्रश्न या लोकांना आहे, आणि दुसऱ्या बाजूला संध्याकाळी घरी आल्यानंतर आपल्या लेकरांच्या ताटात काय वाढावं हा मोठा प्रश्न आहे. म्हणजे एवढा मोठा विरोधाभास आणि त्या संदर्भातील प्रश्न आम्हाला कधी पडले नाहीत. ते प्रश्न श्रमजीवी संघटनेच्या कार्यकर्त्यांना पडतात, ते पुढे येतात, आंदोलन करतात आणि आदिवासी समाजाला न्याय मिळावा म्हणून आटोकाट प्रयत्न करतात. आणि आम्ही मात्र अजूनही कुणाच्या तरी कुणाच्या पाठीला लागून कार्यकर्ते म्हणून फिरतोय, मिरवतोय, सतरंजा उचलतोय, खुर्ची उचलतोय आणि आम्हाला जगण्याचा अधिकार मात्र कोणी देत नाही. ही आमची शोकांतिका आहे. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की शेवटच्या माणसापर्यंत हे स्वातंत्र्य मिळालं पाहिजे, ते पोहोचलं पाहिजे. जगण्याचा हक्क, बोलण्याचा हक्क, समतेचा हक्क, म्हणजे आम्हाला स्वातंत्र्य, समता, बंधुत्व, न्याय ह्या सगळ्या गोष्टी ज्या मिळायला पाहिजे, त्या आमच्या हक्काच्या आहेत, त्या आमच्यापर्यंत 75 वर्षानंतरही पोहोचलेल्या नाहीयेत. म्हणजे मला आश्चर्य वाटतंय की वाडा शहरामध्ये हा कार्यक्रम होतोय. आदिवासी समाजाची सर्वात जास्त लोकसंख्या या शहरात आदिवासींची आहे आणि त्यांना अजूनही हा स्वातंत्र्याचा, हा संविधानाचा दिवस 75 वर्ष, अमृत महोत्सवी वर्ष ते साजरं करावं असं कुणालाही वाटत नाही आणि ते फक्त श्रमजीवीला वाटतं. तुमचं श्रमजीवीच्या कार्यकर्त्याचं कौतुक याच्यासाठी आहे की तुम्हाला वाटतं की संविधान हे आमचं आहे आणि संविधान आमच्या माणसापर्यंत पोहोचलं पाहिजे, गाव खेड्यामध्ये गरीबातल्या गरीब माणसापर्यंत ते पोहोचलं पाहिजे, यासाठी तुम्ही प्रयत्न करता, त्यासाठी कार्यक्रमाचं आयोजन करता, एवढा समारंभ अगदी आयोजित करून. म्हणजे आज काय फक्त वाड्यामध्ये हा कार्यक्रम होतो अशातला भाग नाही, पूर्ण जिल्ह्यामध्ये किंबहुना कोकणातील सगळ्या जिल्ह्यांमध्ये आज गावागावामध्ये संविधान दिन साजरा होतोय. श्रमजीवी संघटनेचा 43वा वर्धापन दिन साजरा होतोय. आम्ही 44व्या वर्षात आता पदार्पण करतोय, 43 वर्ष पूर्ण झालेली आहेत. खरं तर संघटना आता प्रगल्भ झालेली आहे. लाखोंच्या संख्येने श्रमजीवी संघटनेचे कार्यकर्ते जोडले जात आहेत. आमची प्रामाणिक इच्छा आहे की फक्त ही संघटना आदिवासी समाजापुरती मर्यादित न राहता याच्यामध्ये 18 पगड जातीची लोक सामील झाली पाहिजेत, न्यायासाठी, हक्कासाठी ती झटली पाहिजेत, भांडली पाहिजेत आणि आम्हाला आमचे हक्क हे मिळवून घेता आले पाहिजेत. नाहीतर 75 सोडा, संविधानाची 100 वर्ष पूर्ण झाली, अगदी स्वातंत्र्याची आमची 78 ओलांडलेली आहे. म्हणजे 78 वर्ष पूर्ण झाल्यानंतर आम्ही नक्की स्वतंत्र आहोत का हा प्रश्न आम्हाला पडतोय. स्वातंत्र्य म्हणजे काय हे आम्हाला माहित नाही आणि ते सांगण्याचं काम विवेक पंडित हे मोठ्या ताकदीने करतायत, मोठ्या धाडसाने करतायत, प्रत्येक प्रश्नावर झटतायत. मी त्यांना धन्यवाद द्यायचे तेवढे थोडेच आहेत, कारण जे काम इतर समाजाने करायला पाहिजे, खरं तर हे शासनाने करायला पाहिजे, मोठ्या समाजाने करायला पाहिजे, पण ते न करता एक छोटा समाज एकत्र येऊन आज हा दिन साजरा करतोय. म्हणजे खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आज अभिप्रेत असलेलं संविधान हे खऱ्या अर्थाने या शेवटच्या शहरातल्या शेवटच्या पाड्यामध्ये आज लोकांच्या समक्ष साक्षीने इथे सांगितलं जात आहे. इथेच आता खऱ्या अर्थाने चळवळीला सुरुवात झालेली आहे. आता कुणीही थांबायचं नाही. चळवळ, संघटना म्हणजे बडवी भाऊ, किशोर भाऊ, आम्हाला जी आधीची संघटना अभिप्रेत होती ती या संघटनेने आता कात टाकली पाहिजे आणि आता खऱ्या अर्थाने आम्हाला जगण्याचा हक्क मिळवण्यासाठी, संविधानामध्ये असलेल्या तरतुदी आम्हाला लागू करण्यासाठी एक वेगळ्या प्रकारची चळवळ उभारली पाहिजे, मोठ्या प्रमाणावर संघर्ष केला पाहिजे. आज शासनाच्या विरोधामध्ये मोठ्या प्रमाणावर जर आम्ही आवाज उठवला नाही, समाजातील जी विचारवंत मंडळी असतील, साहित्यिक मंडळी असतील, लेखक मंडळी असतील, मोठ्या संख्येने जो समाज कार्यरत झालेला आहे त्या समाजाने आता ही चळवळ हातात घेतली पाहिजे आणि श्रमजीवी संघटनेला सर्वांनी पाठिंबा देऊन संघटनेच्या मागे उभं राहिलं पाहिजे. म्हणजे मी संघटनेबरोबर 1990 पासून आहे. विवेक भाऊंबरोबर, विवेक भाऊंच्या प्रत्येक संघर्षात, विवेक भाऊंच्या प्रत्येक कामामध्ये, अगदी प्रत्येक आंदोलनामध्ये आम्ही हिरिरीने भाग घेतोय, कारण आम्हाला चळवळ कळली आहे, आम्हाला संघटना कळली आहे. ही संघटना जर सगळ्यांना कळली, ही संघटना जर सगळ्यांना समजली, तर खऱ्या अर्थाने आज जो संविधान साजरा होतोय, संविधान दिन ज्या पद्धतीने अगदी चांगल्या प्रकारे समारंभपूर्वक साजरा केला जातोय, तो फक्त श्रमजीवी संघटनात न करता तो गावागावात, घराघरात साजरा केला जाईल आणि खऱ्या अर्थाने संविधान पोचलं जाईल. मी सगळ्यांकडून अपेक्षा करतोय, तुम्हा सगळ्यांना धन्यवाद देतोय की तुम्ही जे करताय ते खरं तर आम्ही करायला पाहिजे होतं, जे आम्हाला जमलं नाही ते तुम्ही करताय, म्हणून तुम्हाला धन्यवाद देतोय आणि इथेच थांबतोय. जिंदाबाद.